गाईस, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. दुसरे ते चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सामने.
स्वागत आहे.
jay bhim.
आणि बघा, आम्ही आलेलो आहे सम्यकच्या स्कूलमध्ये आणि काय आहे, चला तर मग दाखवतो.
मध्ये.
हे बघा, आमच्या समोरच आहे, बघू शकतात.
तुम्हाला सरप्राईज आहे.
तर याच्या आतमध्ये जाऊन आपण बघू शकणार आहे.
मेला आहे, मेला मेला.
अटल आनंद महोत्सव मेला.
सौ छाया पांडे, सौ सुनीता सिंग, श्री कार्तिक स्वामी, श्री रंगराजन मादर, श्री श्रद्धा गुंजाळ या सर्व मान्यवरांचे पाहुण्यांचे श्री लक्ष्मण पंत आणि श्री कंसे सर आणि अभिजित सुनीता गुलाबराव कुंजरे पाटील ह्या सर्वांच्या संकल्पनेतून साकारलेला हा कार्यक्रम
बजरंग बली.
अटल आनंद महोत्सव आज चौथा दिवस आहे. तुम्हा आलेल्या सर्व मान्यवरांचं, पाहुण्यांचं हार्दिक स्वागत.
हे बघा, मस्त बांगड्यांचा सेट आहे इथं. हे बघा, बघू शकतात, भारी.
आजच्या ह्या चौथ्या दिवशी
घ्या.
आपला रसिक प्रेक्षकांचं आणि नागरिकांचं पुनश्च एकदा
हे बघा, इथं पण स्टॉल आहे. असे आपण जे यूज करणारे जे वस्तू असतात, हे बघा, डबे वगैरे बघा सगळे प्लास्टिकचं.
सगळं काय आहे इथे.
हे बघा, इकडे जाऊन बघूया. हे बघा, लहान मुलांचे, वाव, छान आहे.
आणि बघू शकता, इथं चिंच पिंच आहे, कैरी बिरी भरपूर आहे.
<laughs>
काका, कसं आहे
हे बघा, लहानपणाची आठवण,
ते? नको, आंबट नको, येताना खाऊ, येताना. पहिले ते मेला तुम्ही पण घेऊ शकता.
खेळण्याचं दुकान.
ते स्टॉल खाली आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही येऊन दादा लावू शकता. काही लावा, धोळा बर्फ काही लावायचे लावा.
बर्फ इकडून जाई ना.
स्टॉल खाली आहे.
हे बघा खाली
आणि ते बघा, दादा असतात, या दादाला पण दे.
हसतोय. हे बघा, आकाश पाळणा इथून दिसतोय.
आणि आपल्याला आता
सोनू, हा काय रे? आ
आकाश पांडा.
हे बघा, मस्त पैकी वेगवेगळे लोणचे, आचाराचे प्रकार
सगळे लोणच्याचे प्रकार आहेत मस्तपैकी. एक नंबर.
है ना. हे दादा बघा, असे तेल टाकतायत.
किती प्रकार आहे बघ, बाप.
हे असं वरतून तेल टाकतात का फ्रेश राहण्यासाठी? हे बघा, ढोबळी मिरची, हिरवी मिरची.
ते स्वस्त आहे क्या?
हे बघा,
कोणता तुमच्या कुसुमताईने काय घेतलंय? हा बघा, बापरे, सगळं खाली भरतोय बाळा. काय घेतलंय? पापड, पापड घेतलेला आहे. आणि हे बघा, इथे पापड आहेत सगळे. सेजून त्यांनी टाकली का? चला तर मग आपण खाऊया. कशी टेस्ट? टेस्ट चांगली आहे. हे बघा, अजून काहीतरी घेतलंय खायला. काय दाबेली, हे बघ, दाबेली एक नंबर.
मस्तपैकी चाट.
घ्या बरं राकेशजी, राकेशजी.
ये ना.
आ, गरम लागतंय.
तुमच्या कुसुमताईने काय घेतलेलं आहे? चाट. काय आहे?
अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यानं मारला ग बटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा. आणि
दाखवलेला हा कार्यक्रम आहे. पुढे एक डुएट गाणं आपण ऐकूया. मोहम्मद अझीज आणि साधना सरगम यांनी गायलेलं गीत आहे. आपल्यासमोर सादर करतात दिलीप आणि दीपा.
खाली गाडी ट्रेन. हे बघा वगैरे. हे बघा, लेडीज कॉस्मेटिक सामान आहे इथं.
पण त्याला घेत नाही तुम्ही.
जाय रे बाप्पा.
अरे घेत नाही.
हे बघा, आकाश पाळण्यात जातोय आता. मला इथंच थरकाप झालंय बाबा. चला, बसल्यावर भेटूया. बघा, आम्ही बसलो आकाश पाळण्यामध्ये.
चालू चालू चालू. होय.
भेट लई दिवसान झाली या भेट राकेशजी. हे बघा, किती वरती आलो आम्ही.
ओ my God.
हाय.
ओय ओय ओय.
हे बघा.
हे खालचं बघ.
थांबा, आता नका चालू करू व.
ए, चक्क्या पडल्या.
ते किती बोलता मम्मी हिंदुस्थानमध्ये? एक
हा, आता ये हे लुक्या खालचं बघा.
कर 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 कर
लुक्या.
कर ना ग, कर ना ग.
आम्हाला दाखवा आता.
थांबलं थांबलं.
ए, चड्डे फटे, चड्डी फाडते.
No, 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 no.
हे बघा, याच्यामध्ये बसू आपण या पाळण्यामध्ये आता.
हे पप्पा, त्याला पण त्याच्या तेवढी मजा नाही यार.
ए, मोबाईल बंद कर, खाली पडला त्याचा मोबाईल.
कबाब, कबाब, कबाब. Bye bye.
हो पतझड़ के मौसम में भी रंगी छे के तारों जैसी और तू फुलझड़ियों वाली त्योहारों जैसी, चंदा भी दीवाना है तेरा.